सरासरी आता तोड्याला किती माल निघतो
दोनशे किलो निघतोय एका तोड्याला.
एका तोड्याला?
हा, एका तोड्याला दोनशे किलो माल आहे.
जबरदस्त ना.
हा,
हं? आज बाजार काय घेवड्याला?
असल्या उन्हाळ्यात घेवडा आणलाय त्याच्यावर. जशी कावळत नाही ना तसं तुम्ही ह्या रानात माणसं नांगूर टेकत नाही माणसं म्हणते ती हे नुसती.
हम्म. एकदम हलकी जमीन साहेब आपल्या आज बघितलं बा
हा, अहो ती झाडाचा ग्रोथ दिसतोय की आज ह्याच्या वीस गुंठ्यात सव्वा लाखाचा घेवडा ऐकलाय मी.
आत्तापर्यंत.
हो,
अजून प्लॉट इतका हेल्दी आहे कोणी म्हणणारच नाही.
काय नाही काय नाही, हे आता जानेवारीपर्यंत चालणार आहे.
किती तोडे झाले प्लॉटचे?
ह्याचं पाच तोडं झाले. त्यांच्या घेवड्याला चवच नाही. जाती व्हरायटी त्यांच्यातलीच मी आणलेली, पण ती माझ्याकडून जर रविवारी विकत नेते ती खायला घेवडा.
बर साहेब नमस्कार, तुमचा इथलं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्ते नमस्ते. गोपाळ रघुनाथ जाधव, मुक्काम पोस्ट बाढळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हं. अच्छा, आता आपण आपला हा घेवड्याचा प्लॉट बघतोय बरोबर ना?
हो बरोबर आहे. हां,
टोटल हे रान किती सर घेवड्याचा आपला आज टोटल जर बघितलं आपण हे सगळं वीस गुंठे क्षेत्र आहे.
वीस गुंठ आहे रान. वीस.
त्यात प्लस तुम्ही मध्ये डाळिंब पण केलं आहे आंतरपीक, म्हणजे डाळिंबात तुम्ही घेवडा आंतरपीक केलं आहे बरोबर ना?
डा डाळिंब. हां,
आणि तुम्ही डाळिंबाला पण ट्रीटमेंट केलेली सगळे आपल्या आज बरोबर आहे.
ट्रीटमेंट केलेली.
मला सांगा साहेब, आज साधारणतः घेवड्याला दिवस किती झाले लागण करून?
एक एप्रिलची लागण आहे त्याची लागण.
एक एप्रिलची लागण आहे.
हां,
साधारण त्याची व्हरायटी कोणती आहे?
ही धरतीच आहे, धरती.
धरती. बरं, आज एक एप्रिल लागवड करून झाले, म्हणजे आज प्लॉटला जवळपास माझ्या हिशोबाने तीन ते चार साडेचार महिने झालेले आहेत.
चार साडेचार. हां,
आज चार साडेचार महिन्यामध्ये प्लॉटची ग्रोथ, जी केलेली ट्रीटमेंट ते सांगा जरा आम्हाला, शेअर करा.
ह्याला मी काय करतोय आता, ती कृषीधन किंवा ग्रीन भूमी टाकायची सोय नसल्यामुळं एन पी के लिक्विड फक्त सोडलेली आहेत.
म्हणजे आपल्या एस बी टीची कंपनीचेच
एस बी टी कंपनीची एन पी के फक्त सोडतोय बायोमधले, बस, दुसरं काहीच नाही, बस सॉईल आणि एन पी के बस.
बायोमधले. हां बर, म्हणजे लागवडीपासून याला दुसरं काहीच नाही, सॉईल आणि एन पी के. आज जर तुम्ही खालपासून झाड जर बघितलं साहेब, सेटिंग बघा तुम्ही बरोबर आहे, किंवा तुम्ही झाडाची हेल्थ बघा,
अहो चहा पावडर सारखी ह्याच्यात माती आहे, चहा पावडर सारखी ह्याच्यातली माती जी आहे ना ती चहा पावडर सारखी निघते.
बघा बरं जरा, बघा तुम्ही किती मऊ माती,
लय मो चहा पावडर जशी कावळत नाही ना तसं तुम्ही ह्या रानात माणसं नांगूर टेकत नाही माणसं म्हणते ती हे नुसती.
हम्म एकदम हलकी जमीन साहेब आपल्या आज बघितलं बा, दगड आहे, मुरुम आहे, तर तरी माती बघा तुम्ही किंवा झाड बघा,
हा हा, मुरुम आहे. नाही नाही, चहा पाऊंड चहा पावडर सारखं फक्त सॉईल बुस्टर काम करतंय त्याच्यावर.
ती बघ कंटिन्यू सॉईल सोडता याला,
हा, पंधरा दिवसात ना अर्धा लिटर सोडतोच कंटिन्यू, गॅप घेत नाही.
कंटिन्यू, मध्ये गॅपच नाही. का बरं त्याचा फायदा काय होतो मला
अहो ती झाडाचा ग्रोथ दिसतोय की आज ह्याच्या वीस गुंठ्यात सव्वा लाखाचा घेवडा ऐकलाय मी.
आत्तापर्यंत?
हो,
अजून प्लॉट इतका हेल्दी आहे कोणी म्हणणारच नाही.
काय नाही काय नाही, हे आता जानेवारीपर्यंत चालणार आहे.
किती तोडे झाले प्लॉटचे
ह्याचं पाच तोडं झाले, पाच तोडे झाले,
आत्तापर्यंत? कोणी विश्वास ठेवल पाच तोडे झाले असं?
पाच तोडे झाले.
सेटिंग बघा तुम्ही किंवा माल बघा लागलेला आहे बघा हे ना गुच्छामध्ये.
नाही
सरासरी आता तोड्याला किती माल निघतो
दोनशे किलो निघतोय एका तोड्याला.
एका तोड्याला?
हा, एका तोड्याला दोनशे किलो माल आहे.
जबरदस्त ना.
हां,
हं? आज बाजार काय घेवड्याला?
असल्या उन्हाळ्यात घेवडा आणलाय त्याच्यावर माणसांचं बायो बस बुस्ट तेवढंच.
फक्त बायो एन पी के वरती सॉईलवरती,
एकदा चोवीस चोवीस, एकदा दहा सव्वीस, एकदा अठराशे चाळीस आणि पुन्हा लगेच सॉईल बुस्टर. ही सायकल फिक्सच आहे.
दुसरं काय आणायचंच नाही बाहेरनं.
नाही नाही आणतच नाही काय. अवेलेबल सगळं असतं ना इथं जवळ शॉप, तर अजून ह्याच्या फवारण्या बिवारण्या जर केल्या तर सेटिंगला फरक पडेल ना अजून.
बरोबर, अजून फरक पडणार नाही गोष्टीमध्ये ना.
हा साहेब, ज्यांच्याकडं माझ्याकडून ज्यांचं घेवड्याचं प्लॉट आहे ती माझ्यापासून विकत नाही ती खायला अर्धा किलो.
का?
त्यांच्या घेवड्याला चवच नाही. जाती व्हरायटी त्यांच्यातलीच मी आणलेली, पण ती माझ्याकडून जर रविवारी विकत नाही ती खायला घेवडा, आणि त्यांचा स्वतःचा विकते ती, पण माझा खायला माझ्यातनं नाही.
बर, आज
ह्याची चव इतकी खतरनाक आहे ना, खाल्लं की माणूस ती पुन्हा कोणी फुकाट दिला तरी घेत नाही.
हां एवढं बेस्ट क्वालिटी आज, आणि त्यातल्या तुम्ही पूर्ण बायोमध्ये केलंय, रासायनिक दाणा टाकलेला नाही याला, त्यामुळे टेस्ट तुमच्या चांगली येते त्याला.
बेस्ट बेस्ट क्वालिटी. हा ब टोटल बघ. नाही नाही, रासायनिकचा एक दाणा नाही टाकतच नाही.
मला सांगा साहेब, आज जे शेतकरी मित्र आहे तुमचा हा पण प्लॉट तुम्ही बघितला असं ना एवढ्याचा,
अहो माणसांना ती पटत नाही, पण इथं येऊन बघितल्यावरच कळलं.
जे काही चित्र आहे ते समोर समोर, म्हणजे असं बाबा मी सांगतोय काहीतरी एक आणि घरी दुसरं काहीतरी, असं काहीच नाही.
हा लाईव्ह आहे, त्याला काय गंडवायचा काय.
जे असं प्लॉटमध्ये येऊन बघायचं तुम्ही.
अहो माल एक नंबर क्वालिटी शायनिंग एवढं असतं की बाजारात माल ठेवला की माणूस चमक बघा घ्यायची,
बघा ना तुम्ही आज, बघा ना तुम्ही आता, हे बघा, हे बघा तुम्ही आता, हे बघा अशा गुच्छामध्ये साईज बी बघा तुम्ही, सेटिंग बघा तुम्ही, शेंड्याचा माल बघा, म्हणजे असं विरळ तर नाही ना कुठं.
मालाची चमक बघा ना. असं
आपले शेतकरी मित्र आहे त्यामुळे तुम्ही एस बी टी बद्दल काय संदेश देऊ शकता बाबा?
नाही, प्रत्येकाने स्वतः वापरून बघितलं पाहिजे. जास्त नाही ब दहा गुंठ वीस गुंठ डेमो करा, नंतर वाढवा, नाही तर वाढवू नका तुमच्या रिझल्टवर, जबरदस्तीचा विषय नाही.
बरोबर, तुम्हाला जसं पण जे काय थोडंसं टेक्निक न करा,
हा नाही नाही, टेक्निक शंभर टक्के वापरल्यावर कळणार नाही. किती बी पट माल निघतोय, किती बी पट निघतोय माल निघतोय, मालाची काय ऐकच होत नाही.
किती बी पट जेवढं द्याल तेवढा माल निघणार. बरोबर बरोबर.
फक्त ते सगळं अवेलेबल झालं आणि वापरलं ना, रिझल्ट एक नंबर.
आणि जो खर्च आहे त्याची बाजू कशी वाटते तुम्हाला?
हां नाही नाही, खर्च तसा कमीच होतोय हो.
तुम्ही सांगा, ह्याला मी एक लिटर कॅन्ड पाच वेळा सोडतो, एक एक लिटर, म्हणजे हजार दोनशेच रुपयाचं औषध आठवड्याला आहे फक्त.
हम्म. आणि माल किती काढते आठवड्याला?
दोनशे किलो
दोनशे किलो माल.
माल दोनशे आणि सोडतोय दोनशे रुपये, साडे नऊशे रुपयाला पाच लिटरचं काय.
कसा काय रेट आता? नाही नाही आणि आता रेट काय आहे घेवड्याला?
हा
रेट काय आता घेवड्याला?
आता रेट आत्ता कमी झाला, चाळीस पंचेचाळीस एकशे वीस रुपयाने गेला एवढा आपला.
बरोबर आहे.
हां
तरी मी सांगतो साहेब, पन्नास रुपये किलो जरी पकडला, पन्नास इंटू दोनशे किलो हप्त्याला किती पैसे झाले?
हां दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये. तुम्ही हप्त्याला दोनशे रुपये दहा हजार कमवताय, किती मोठा म, तफावत झाली
हा नाही, मोठी तफावत आहे. चारशे मी म्हणतो वरनं खालनं पाचशे रुपयाच्या वर खर्च होत नाही.
हप्त्याला.
आता हे खालनं हप्त्याला पाचशे रुपये वरनं फवारणी आणि खालचं पाचशे रुपये खर्च,
आणि प्रॉफिट किती?
दहा हजार रुपये. नाही
तुमचा एकदा साहेब एक कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
नव्याण्णव बावीस पंच्याण्णव पासष्ट सदुसष्ट.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.